बातमी पुण्यातूनच, कारण पुण्यातील 21 उमेदवारांना आता निवडणूक हिशोब द्यावा लागणार आहे. 23 डिसेंबर पर्यंत हा हिशोब द्यावा लागणार आहे. पुणे जिल्ह्यातील 21 विधानसभेतील उमेदवारांना एक महिन्याच्या आत हा हिशोब द्यावा लागणार आहे. 303 उमेदवारांना निवडणूक खर्चाचा अंतिम तपशील 23 डिसेंबर पर्यंत द्यावा लागणार आहे. संबंधित खर्चाची तपासणी करून त्याबाबतचा अहवाल निवडणूक आयोगाकडे निवडणूक खर्च निरीक्षकांकडून पाठवला जाणार आहे. तर विधानसभा संपली, विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला, मात्र त्यानंतर आता राजकीय वर्तुळात घडामोडींना वेग आलेला आहे, कारण पुण्यातील 21 उमेदवारांना निवडणूक हिशोब द्यावा लागणार आहे. 23 डिसेंबर पर्यंत हिशोब द्यावा लागणार आहे. पुणे जिल्ह्यातील 21 विधानसभेतील उमेदवारांना एक महिन्याच्या आत हा तपशील द्यावा लागणार आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, खरं तर पुणे जिल्ह्यातील 21 विधानसभा मतदारसंघातून विविध पक्षाच्या आणि अपक्षांनी जवळपास 303 उमेदवारांनी जे आहे ते निवडणूक लढवली आणि या निवडणूक लढवल्यानंतर प्रत्येक निरीक्षकाला जो आहे तो डेली खर्चाचा तपशील तर द्यावा लागतोच, परंतु या खर्चाच्या तपशिलामध्ये अनेकदा तफावती ज्या आहेत त्या निरीक्षकांना आढळलेल्या होत्या आणि त्यामुळे निरीक्षकांना पुन्हा एकदा नव्याने वेळोवेळी जे आहे ते तपशील मागवण्यात देखील आलेले होते. परंतु अंतिम अहवाल जो आहे तो एक महिन्याच्या आतमध्ये सगळ्यांनाच सादर करावा लागतो आणि हा अहवाल जो आहे तो निवडणूक विधानसभेचे निरीक्षक जे असतात त्या निरीक्षकांना द्यावा लागतो आणि त्या निरीक्षकांकडून निवडणूक आयोगाकडे तो अहवाल दिला जातो.
जी
23 डिसेंबर पर्यंतची अंतिम तारीख जी आहे ती सगळ्या या 303 उमेदवारांना देण्यात आलेली आहे आणि आता हा खर्चाचा तपशील निरीक्षकांकडे जाईल आणि निरीक्षकांकडून मग तो निवडणूक आयोगाकडे दिला जाईल.
जी
प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद रोहन, तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.